आपल्या आसपास, आपल्या घरात 1 वर्ष ते साधारण 2.5 वर्ष या वयापर्यंतची जर मुलं मुली असतील, छोटी मुलंही नुकतीच चालायला शिकलेली, नुकतंच बोबडं बोबडं बोलतायत, प्रत्येक गोष्टीचं त्यांना अजून आकलन व्हायचं आहे आणि मग अशा परिस्थितीत घरभर ते लेकरू वावरतं. आई कामात असेल, समजा आई-बाबा नोकरीला जात असतील, सांभाळणारं कोणी असेल, आई-बाबा ऑफिसला जायच्या वेळेला बरोबर ती सांभाळणारी व्यक्ती येत असेल, त्या व्यक्तीने काय काळजी घ्यायची? समजा घरातल्या वृद्ध माणसांवर अशा तानुल्यांना सोडून आज पोटासाठी गरज आहे, आईबाप कामाला जात असतील, तर त्या वृद्ध माणसांनी काय प्रिकॉशन घ्यायची, कोणती काळजी घ्यायची आहे आणि ती काळजी घेणं किती महत्त्वाचं आहे हे सांगण्यासाठी मी आज एक व्हिडिओ करतोय. हा लहान मुलांची बुद्धिमत्ता ही विकासाच्या मार्गावर असते. मग चालणं असो, बोलणं असो, आसपास दिसणाऱ्या वस्तू ओळखणं असो, एखादी वस्तू गरम ठेवली आहे, एखादं छोटंसं पातेलं, दूध तापवून दुधाचं पातेलं गरम खाली ठेवलं आहे, तर त्याला चटका बसलं की त्याला समजतं की हे गरम आहे. हे एकदा चटका बसल्यानंतर ते लहान मूल पुन्हा तिथं जात नाही. असा हळूहळू त्याच्या बुद्धीचा विकास नक्की सुरू असतो. पण हा विकास होत असतानाच प्रत्येक गोष्टीचं त्यांना कुतूहल असतं आणि त्या कुतूहलापोटी त्यांच्या हातून नको ती चूक घडते. फॉर एक्झाम्पल, सुट्टी नाणी जर ती कुठे इथे तिथे पडली असतील, होतं असं प्रत्येक घरामध्ये, काहीतरी आपण सकाळी भाजी वगैरे घेतो, उरलेले सुट्टे पैसे परत मिळतात. आजकाल जरी ऑनलाईनचा जमाना असला तरी सकाळच्या काही खर्चांसाठी थोडेफार आपण सुट्टे पैसे बाजूला ठेवलेले असतात. त्यातून काही सुट्टी नाणी इकडं तिकडं आपल्या अनावधानाने आपल्या आपल्या व्यापांमधून आपल्याला लक्षात राहत नाही की याचा पण धोका होऊ शकतो. म्हणून ती इकडे तिकडे पडलेली नाणी ही पण एक घातक गोष्ट या लहान मुलांसाठी. कारण सांभाळणारी व्यक्ती काही 24 तास त्या तुमच्या मुलाकडं पाहत नसते.
तिलाही दुसरं काही तुम्ही काम लावलेलं असेल घरात, ती आवरावरीला गेली, त्याला हॉलमध्ये खेळायला सोडून गेली, तो थोडा चालायला शिकला असेल, ती थोडी चालायला शिकली असेल, मग ती गेली एखाद्या छोट्या टेबलपर्यंत, तिथं नाणी दिसली, काय आहे म्हणून सहज लहान मूल तोंडात घालतं आणि ते हातातून सटकून घशात जाऊन अडकून श्वास गुदमरू शकतो. पहिली काळजी, कुठेही आपल्या घरात अशी या वयाची लहान मुलं असतील, 1 वर्ष ते 2.5 वर्ष, तर कुठेही इतस्ततः सुट्टी नाणी ठेवू नका. कुठेही नाणी पडली असतील तर ती लहान मुलाच्या हाती लागणार नाहीत अशा उंचीवर ठेवा, एखाद्या डब्यात ठेवा, तो डबा वरती ठेवा. दुसरी एक पाहण्यात आलेली माझ्या गोष्ट म्हणजे, ही लहान मुलं हीटरपाशी पण जातात. बऱ्याचशा घरामध्ये गिझर नाही, वॉटर हीटर असतो. म्हणजे ठराविक ठिकाणी पाण्याची बादली ठेवून तो हीटर त्या पाण्याच्या बादलीत ठेवायचा, बुडवून ठेवायचा. पूर्ण त्याची जी कॉईल आहे तिथपर्यंत पाणी आलेलं चालतं, ती कॉईल उघडी राहिली नाही पाहिजे. असा तो हीटर जो असतो रोजच्या वापरातला, हा हीटर कधी कधी अनावधानाने ते स्विच बंद करायचं राहून जातं. अशा हीटरपासून पण या लहान मुलांना धोका आहे. त्या बादलीच्या आसपास गेले, चुकून हीटरला हात लावला, कुतूहलापोटी या बादलीत काय आहे, किंवा तुम्ही ऑन केलं आहे, पाणी गरम करत ठेवलं आहे आणि तुम्ही इतर कामात आहात, आणि हेच लहान मूल चालत चालत बाथरूमपर्यंत गेलं, दार उघडं आहे, बाथरूममध्ये तुम्ही बादली तापत ठेवले पाणी, अहो त्याला नाही समजत ना, तो भस्कन हात त्या हीटरला लावू शकतो, अनर्थ घडू शकतो. ही एक छोटी काळजी. दरवाजाला आजकाल हर्डल्स लावणं हे तर सर्रास सगळीकडे दिसतं, पण एक महाभयंकर गोष्ट माझ्या पाहण्यात आली ती अशी की ॲल्युमिनियमची चरवी सदृश मोठा तांब्या, काय आहे काय आहे म्हणत दोन्ही हातांनी त्यांनी चरवी उचलली. तोपर्यंत आईबापाला कुतूहल वाटलं आणि आईबापांना समजायच्या आत त्यांनी टोपीसारखं ते डोक्यावर परिधान करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं डोकं त्या चरवीमध्ये अडकलं. जाताना चरवी डोक्यातनं गेली, पण नंतर आईबापांनी अथक प्रयत्न केले तरी कितीही ते मूल रडलं तरीही त्या आईबापांच्या हाताने ती चरवी त्याच्या डोक्यातनं काढणं कदापि शक्य झालं नाही. आणि मग सगळे घाबरून गेले. अख्खं कुटुंबच्या कुटुंब त्या लेकराला तसंच उचलून जवळच्या डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरसुद्धा हतबुद्ध, कारण त्याच्या माफक प्रयत्नांनी थोडासा टेक्निकल आस्पेक्ट लक्षात घेऊनसुद्धा त्यांनी प्रयत्न केले. कर्मधर्म संयोगाने डॉक्टरांच्या दवाखान्याच्या बाजूलाच एक छोटंसं बांधकाम सुरू होतं आणि तिथं कटर असण्याची शक्यता डॉक्टरांना लक्षात आली. त्यांनी बघितलं आपल्या हातांनी काही सहज अँगल बदलून वगैरे या मुलाचं डोकं निघणं अशक्य आहे, त्यामुळं चरबी कापण्याशिवाय गत्यंतर नाही. आता डॉक्टरकडं अशी सगळी काही व्यवस्था, प्लास्टर कट करण्याचा कटर असतो, पण त्या दिवशी तिथं तो नव्हता. म्हणून त्या बांधकामावरून तो कटर आणला, त्या व्यक्तीला बोलावलं, त्या व्यक्तीला सगळं समजावून सांगितलं, बाबा रे, तू जितक्या गाफीलपणे लोखंड कापतोस तसं गाफीलपणे नाही कापायचं आहे आपल्याला हे, कारण ह्याच्या आतमध्ये एक मानवी डोकं अडकलं आहे. हे लहान मूल आहे, त्याला घात नाही झाला पाहिजे, त्याला इजा झाली नाही पाहिजे. आहे का तुला आत्मविश्वास, करू शकशील का मला मदत? म्हणून बाकीची सगळी तयारी डॉक्टरनी चरबीमध्ये डोकं ज्या ठिकाणी अडकलं आहे आणि ज्या ठिकाणी त्या चरबीला मोठी गॅप मिळते, डोकं तिथं टेकलेलं नाही आहे, असा भाग त्यांनी त्या कटर चालवणाऱ्या व्यक्तीला दाखवला. आतमध्ये काही ठिकाणी फडकं, स्पंज ठेवून जितकं म्हणून त्याच्या बॉडीला टच होणार नाही या कटरचा, अशी सगळी व्यवस्था केली. त्याचा श्वास गुदमरणार नाही अशीही व्यवस्था केली. थोडीफार हालचाल झाली तरी ते मूल केकाटायचं, रडायचं, त्याच्या मानेला दुखायचं, डोकं दुखायचं आणि अशामध्ये एक तास दीड तास गेल्यामुळं ते गुदमरण्याची पण शक्यता निर्माण झाली होती. तरी त्या डॉक्टरनी बाकी सगळे प्रयत्न केले आणि या कटरवाल्याला बोलावून डॉक्टरनी स्वतःच्या मार्गदर्शनाखाली हळूहळू ती चरबी कट करण्यास सुरुवात केली. अक्षरशः मित्रांनो, आपल्या छातीचे ठोके चुकतायत का असं ते दृश्य. त्या लहान मुलाला कटर लागतंय की काय, त्याचं डोकं कापलं जातंय की काय, त्याच्या मानेला काही दुखापत होते का काय, अशा सगळ्या विवंचना सतत आपल्या प्रत्येक श्वासावरती, म्हणजे श्वास रोखून हे काम सुरू होतं. शेवटी एक कट घेऊन भागलं नाही आहे. त्या चरबीला, त्या ॲल्युमिनियमच्या भांड्याला जवळपास 3 ठिकाणी कट घ्यावे लागले आणि नंतर मग तो कट केलेला भाग हळूहळू हाताने फाकून ताकद लावून त्या मुलाला इजा होणार नाही अशा पद्धतीने त्याला झोपवून तो चरबीचा भाग हळूहळू कापलेला भाग फाकण्यात या डॉक्टरांना आणि त्या असिस्टंटला यश मिळालं आणि अक्षरशः सुटकेचा निश्वास टाकला त्या मुलाच्या आईवडिलांनी आणि डॉक्टरनीसुद्धा.
छोटीशी चूक, त्या लहान मुलाची चूक म्हणता येणार नाही, आपली चूक, आपलं दुर्लक्ष आणि ह्याच्यातनं इतकं मोठं संकट ओढवू शकतं हे पाहिल्यावर थोडंसं मला जी गोष्ट माहीत झाली आहे ती आपल्या सोशल अवेअरनेस या कॅटेगरीत आपल्या सगळ्यांच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रवीचा प्रयत्न. चला, सगळ्यांच्या घरामध्ये जी लहान मुलं आहेत, जी आपली उभरती पिढी आहे, जे आपल्या घराचं भवितव्य आहे, जे आपल्या समाजाचं भवितव्य आहे, त्यांच्यावरती या लहान वयात त्यांना कळत नसतं आणि म्हणून आपण जास्तीत जास्त लक्ष देऊन असा प्रसंग त्यांच्यावर ओढवू नये अशी काळजी घेत घेत मस्त आनंदात जगूयात. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच ज्या ज्या घरांमध्ये लहान मुलं आहेत त्या त्या घरांमध्ये नक्की पहा अशा मेसेजसह अशा क्लिप्स तुम्ही शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन विषयासह कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलवर.